अशोक सराफ हा मला वाटतं हमपाच या सिरियलमधला बरोबरच आमचा फोटो आहे. जसं मी मोघ्यांच्या रेंजबद्दल बोललो, प्रत्येक म्हणजे काय काय नाटककारांची रेंज देखील एक विचित्र असते, कानिटकरांची रेंज असते विचित्र, ऐतिहासिक कुठे काय कुठे काय कुठे काय कुठे, तोरणमलांची रेंज अशी, कुठल्या विषयाला हात घालून ते यशस्वी करतील नेम नाही.
हो, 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 हो.
त्याच्यानंतर अलीकडच्या काळात प्रल मयेकरांची रेंज अशी, म्हणजे हे ऐतिहासिक असो, सामाजिक असो, कुठल्याही तरी वेगळ्याच काहीतरी सब्जेक्टवरती असो, त्यांची रेंज नाटककार म्हणून. सो नाटककार म्हणून देखील असे विविध रेंजी माणसं अफाट ताकद असलेली, दिग्दर्शकांचं देखील तसंच, नटांमधलं मोघ्यांचं जसं तसं अशोक सराफ. म्हणजे यांना केवळ विनोदी नट का म्हणावं,
नाहीच.
लेबल लागतं.
लेबल लागले, तो खरं बहुरूपी कलाकार, अष्टपैलू अभिनेता.
अगदी अगदी अगदी. मग मला सांगू, मला मला म्हणजे मी माझ्या मागे मुलाखतीत मला अशोक सराफांसारखं व्हायला आवडेल.
हा.
विजय, तुला कोणासारखं व्हायला? मला अशोक सराफांसारखंच व्हायला आवडेल नट म्हणून. आज माझ्यावर देखील नकळत जे काय लागले ते थोडंफार, मी लेबल लागण्याएवढा मोठा नाहीच कुठलंही, पण जे काय छोटंसं लेबल आपण म्हणूया जे लागलं ते विनोदी नटाचंच लागलं.
हं. हो, हो.
परंतु मला पारितोषिकं जी मिळाली ती मात्र गंभीर किंवा अशा टाईपच्या भूमिकांमधलंच माझं कौतुक केलं गेलं पाहिजे.
हो.
Like for example thank you mister Glad.
हो.
काही ठिकाणी मलाही वेगळ्या भूमिका करायला मिळाल्या. एका श्वासाचं अंतर नावाची मालिका होती, वेगळं करायला मिळालं. वेगळ्या भूमिका पण त्या मानाने कमी वाटायला आल्या वाटायला आल्याही माझी खंत मात्र निश्चित आहे. परंतु सर्वसमावेशक अशी भूमिका मला करायला मिळाली जी म्हणजे त्यात सगळेच काय म्हणतात रंगभूमीवरचे पैलू किंवा नटाला जे जे म्हणून तुला क्या दिखाना चाहता है तुम, कुठला गुण तुझा दाखवू इच्छितोस, अशा एखाद्या नटसम्राटाची भूमिका असावी तशी किंवा त्याहूनही विविध रंगी असलेली वाहतोही दुर्वांची जोडीमधली बाळ कोल्हटकरांनी केलेली सुभाष ही भूमिका म्हणजे पहिल्यांदा बाळ कोल्हटकर आणि आशा काळे करायचे, त्या दोन भूमिका मी आणि निवेदिता जोशी करत होतो. तुफान आम्ही शेकडो प्रयोग केले, खूप गाजले. आणि माझं प्रामाणिक मत अजूनही आहे, ती एक भूमिका मला इव्हन वडीलही म्हणाले होते, माझे वडील विद्याधर गोखले नाटककार, विजय तू ही एक भूमिका केलीच नाही यशस्वी, आयुष्यात काहीही पुढे केलं नाहीस तरी तू समाधानी असशील.
हां.
त्यांचं मत होतं की आम्ही नाटककार, आम्ही नाटकं लिहितो, समकालीन त्यांच्या नाटककारांची नावं घेऊन तेवढे हे लिहितात, ते लिहितात, ते लिहितात, ते लिहितात, पण प्रेक्षकांची नाडी ज्याला कळणं म्हणतात असं कळलेला नाटककार म्हणजे बाळ कोल्हटकर.
सिद्ध आहे ते. कोकण, गोवा, इकडे तिकडे हजारो हजारो हजारोने प्रयोग झाले. बाळासाहेबांच्या नाटकाला कनात कधी पुरली नाही, कनाती तोडूनच प्रेक्षक आत यायचे आणि अलाव केलं जायचं, असं होतं. असे विविध रंगी माणसं, त्यातले अशोक सराफ यांनी काय केलेलं नाही. आमच्याकडे संगीत नाटक, आमच्या संस्थेतनं मला अभिमान वाटतो, आमच्या संस्थेच्या रंगशारदा प्रतिष्ठानच्या मदनाची मंजिरी तेव्हा अगदी म्हणजे पदार्पण काळामध्ये सराफांनी आमच्याकडे त्या नाटकात काम केलेलं आहे, संशय कल्लोळमध्ये काम केलेलं आहे, मानापमानमध्ये काम केलेलं आहे. <laughs> योगायोगाने त्यांनी केलेल्या सगळ्या भूमिका नंतर मी केल्या आहेत आमच्या संस्थेत.
<laughs> नाटकाचं पुनरुज्जीवन.
पण त्यांची रेंज वेगळी होती, माझी रेंज वेगळी आहे, मला त्याची जाणीव आहे.
<laughs>
इथपर्यंत करायला जमलं तर नथिंग लाईक that.
हां.
So Ashok Saraf एक फार मोठा नट आणि आपल्यावरती भावासारखं प्रेम केलेला माणूस, घर का आदमी, पुन्हा गिरगावकर. खरोखरच पुन्हा गिरगावकर हे देखील मला वाटतं ते तुमची दत्तात्रय बिल्डिंग वगैरे काय ना, निकळणकर, चिखलवाडी, चिखलवाडी,
पुन्हा गिरगावकर. हो. चिखलवाडी, निकलकरांच्या जवळ. सुनील गावस्कर समोर राहायला.
हा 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 त्यांनी मध्ये कार्यक्रम पण केला होता छान काहीतरी, छान छान, बिलकुल बिलकुल.
हां.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.